मुंबईत एका नराधमाने आपल्याच मुलीवर अत्याचार केल्याची खळबळजनक घटना धक्कादायकरित्या उघडकीस आली आहे. मुंबईत एका सॉफ्टवेअर टेक्निशियनने त्याच्या सतरा वर्षाच्या मुलीला सोशल मीडियाचे व्यसन लागल्याने त्यांच्या होणाऱ्या दुष्परिणामाबद्दल समुपदेशनासाठी कांदिवली पोलीस अधिकाऱ्यांकडे पाठवले होते. आणि या दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. गेल्या वर्षी वडिलांनी बलात्कार केल्याचे मुलींनी सांगताच ठाण्यातील पोलिसांनाही धक्का बसला. खरं तर पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार सतरा वर्षीय मुलीच्या वडिलांनी तक्रार घेऊन आमच्याकडे आले होते. त्यांनी सांगितले की त्यांची मुलगी कथितपणे मोबाईल फोनवर बराच वेळ घालवते आणि तिला सोशल मीडिया आणि व्हॉट्सअपचं व्यसन आहे. वडिलांनी आम्हाला पुढे सांगितले की त्यांची मुलगी तिच्या मित्रांना ॲपवर वारंवार मेसेज, फोटो आणि व्हिडिओ पाठवत असते. त्यानंतर पोलिसांनी वडिलांना मुलीला तिच्या आईसोबत पोलीस ठाण्यात समुपदेशनासाठी पाठवण्यास सांगितले. तरुण वयात सोशल मीडियाच्या अतिवापराच्या होणाऱ्या नुकसानाबद्दलच्या पोलिसांनी मुलीला माहिती देण्यास सुरुवात केली. त्यावेळी त्या समुपदेशनाच्या सत्रादरम्यान मुलीने सांगितले की तिच्या वडिलांनी गेल्या वर्षी तिच्यावर लैंगिक अत्याचार केला होता, ज्यामुळे तिच्यावर खूप मोठा आघात झाला. पोलिसांना ही माहिती कळताच जबर धक्का बसला. त्यांनी तात्काळ मुलीच्या वडिलांविरुद्ध पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवला. त्यानंतर पोलिसांनी पुढील तपासासाठी तिच्या वडिलांना अटक केली. मुलीला वैद्यकीय तपासणीसाठी पाठवण्यात आलं आहे.